प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj पूर्व भागात चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला असतानाच पोलिसांनी गस्त घालण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसात एरंडोली, बेळंकी, शिपूर या भागात चोरट्यांनी अक्षरशः हैदोस घातला आहे. काही घरांवरती दगडफेक करून दहशत निर्माण करून नागरिकांमध्ये भीती करण्याचा उद्देश या चोरट्यांकडून होत आहे. मिरज तालुक्यातील बेळंकी येथेही गेल्या काही दिवसापासून हा प्रकार सुरू आहे. यावर खबरदारीचा उपाय म्हणून मिरज ग्रामीण पोलिसांनी रात्रीची गस्त सुरू केली आहे. या गस्ती दरम्यान बेळंकी तालुका मिरज येथे चोरी अथवा घरफोडी करण्याच्या उद्देशाने लपून बसलेल्या एकास अटक करण्यात आली. सुनील तुकाराम लोखंडे वय पस्तीस, राहणार मंगसुळी, तालुका कागवाड असं त्याचं नाव आहे. सुनील लोखंडे हा बेळंकीमधील ज्योतिर्लिंग चौकातील एका सदनिकेतील दुकान गाळ्याजवळ चोरीच्या उद्देशाने लपून बसला होता. रात्री गस्तीवर असणाऱ्या पोलिसांच्या निदर्शनास ही बाब आली, त्यामुळे त्यास अटक करण्यात आली. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.